आपण पाहताय जेबी टीव्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिरपूर येथील न्यायालयाच्या परिसरात कोल्हा आढळल्यानं एकच खळबळ. आज दिनांक तीस डिसेंबर रोजी बुधवारी Dhule जिल्ह्यातील शिरपूर न्यायालय परिसरात कोल्हा आला, कोल्हा पळा पळा अशी सर्वत्र चर्चेचा सूर सुरू असताना या ठिकाणी सकाळच्या सुमारास वन विभागाच्या पथकानं न्यायालयातील पटांगणात थेट कोल्हा पकडला आहे. कोल्हा पकडताना मोठ्या प्रमाणावर बघण्याची गर्दी झाली होती. सदर कोल्ह्याला वन विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी पकडून सदर कोल्ह्याला आता वन विभागाकडून जंगलात सोडण्यात आलं आहे. शिरपूर शहरात वन्य प्राणींचा वावर वाढल्यानं शहरातील नागरिक भयभीत झाले. त्याचप्रमाणे कालच्याच दिवशी म्हणजेच सोमवारी वन्य प्राणींचा वावर हा रोखावा यासाठी शेतकऱ्यांनी प्रशासनास यासंबंधी निवेदन देखील दिले होते. त्यानंतर आता कोल्हा आल्यानं शहरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टीव्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.